क्रमांक सात सुटला. सात मध्ये दोन गाड्या, त्यातली गाडी बाद झाली आणि एकच गाडी पळते. पाच नंबर तासावरती गाडी पळते. ड्रायव्हर हा बैल पळून चालत नाही, गती आणि गती बरोबर शिस्त. गाडी क्रमांक गाडी क्रमांक सात पूर्णपणे झापूक झुपूक बाद झाला.
वळवा आठ वळवा
ऐ चला ही पुढची बाजूला सरा. ए पुढची बाजूला सरा, इथली रेषेवरची दादा. ए इकडे लक्ष द्या थोडं, पुढची बाजूला सरा.
वळा आठ वळा. एकला आहे तुळजाभवानी प्रसन्न पाच व दोन वरती शिवान्या सचिन डोंगरे हिंगणे, तीन वरती पिंगल जाय प्रसन्न पिंगलीकरांचा लक्ष, चार वरती महालक्ष्मी.